नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलच्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीची प्रतीक्षा संपली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची मोठी अपडेट. राज्याच्या विधानसभा निवडणुका कधी जाहीर होणार या संदर्भात अनेक चर्चा सुरू होत्या. महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीसोबतच महाराष्ट्राची निवडणूक जाहीर होईल अशी अपेक्षा होती. मात्र निवडणूक आयोगानं हरियाणा आणि जम्मू काश्मीरची विधानसभा निवडणूक जाहीर केली. त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक कधी जाहीर होणार अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. राज्यात राष्ट्रपती राजवट लागेल अशाही चर्चा रंगू लागल्या होत्या. मात्र आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीचे संकेत दिले आहेत. राज्यात विधानसभा निवडणूक कधी लागणार याचा अंदाज देखील शिंदे यांनी वर्तविला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून चांदीवली येथील एका कार्यक्रमात विधानसभा निवडणुकीचे संकेत देण्यात आले. राज्यात नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका असल्याचे संकेत एकनाथ शिंदे यांनी दिले. येत्या दोन महिन्यानंतर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. यावेळी चांदीवली विधानसभा मतदारसंघातून दिलीप लांडे यांना निवडून देण्याचं आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलंय.
दिलीप मामा हा एक आदर्श आमदार कसा असतो त्याचा उत्तम नमुना दिलीप मामा लांडे आहे. आणि म्हणून मला एस टीच्या संपाची बैठक आहे तरी सुद्धा मी म्हणालो हा काय ऐकणार नाही, जिद्दी माणूस आहे आणि मला जायलाच लागेल. आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलो, आपल्या संवाद साधायला आलो, आपलं दर्शन मला मिळालं आणि दुसरं काय पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या ज्या काही आपल्या अडचणी समस्या जो माणूस सोडवतो, जो आपल्या सुखदुःखात उभा राहतो तो आपला आहे. आणि मग अर्ध्या रात्री पण आमदार धावून जाणारा, लोकांच्या समस्या सोडवणारा हा दिलीप मामा. पुढच्या आता हे आता दोन महिन्या निवडणूक आहेत ना नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये आपण सगळे प्रचंड मताधिक्याने दिलीप मामाच्या मागे उभं राहणार ना. सगळ्यांनी ताकदीने हात वरती करून मला दाखवा.